ब्रेक सोडा, पूर्ण क्लच दाबून आता ब्रेक घ्या हळूहळू हळू. थांबली गाडी? येस.
सर, आता एवढ्या ट्रॅफिकमध्ये आपण आता गाडी कशी कंट्रोल करायची? म्हणजे फक्त ब्रेक दाबायचा की ब्रेक दाबून क्लच दाबून ब्रेक दाबायचा?
Yes, very good question. बऱ्याच जणांचा हाच प्रश्न आहे की क्लच दाबून ब्रेक घेऊ का ब्रेक घेऊ. मला सांगा, आपण सिटी ड्रायव्हिंग करतोय. सिटी ड्रायव्हिंग करताना आपला वेग किती असतो फार फार?
खूप जास्त म्हणजे 15 ते 20.
20. 20-25च्या आसपास आपल्याला अशा क्लोज हेवी ट्रॅफिकमध्ये किंवा 5-10चा स्पीड मिळतो. तर अशा वेळेस आपल्याला पूर्ण क्लच दाबून ब्रेक घ्यायचा आहे. बरोबर? म्हणजे जर आपण समजा 25च्या आतमध्ये असेल वेग आपला, तर आपल्याला क्लच दाबून ब्रेक घ्यायचंय. आणि समजा तुम्ही 25+ असाल, 30, 40, 50, 60, 70, 80, 100, तर त्यावेळेस तुम्हाला पहिला ब्रेक घ्यायचंय आणि मग क्लच घ्यायचंय. आलं लक्षात?
येस.
असं का विचारा?
असं कसं?
कारण तुम्ही हाय स्पीडला जर आधी क्लच दाबला तर गाडी फ्री होऊन जोरात पळायला लागते. म्हणून हाय स्पीडला अगोदर ब्रेक दाबायचे, ओके, आणि मग क्लच दाबायचे. आणि क्लोज ट्रॅफिकमध्ये असाल तर पहिला क्लच दाबायचे पूर्ण आणि मग ब्रेक दाबायचा, because manual car. फक्त ब्रेक दाबत गेलात तर गाडी बंद पडेल कमी स्पीडमध्ये, ओके.